नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जालना बाजार समितीमधील उडीद, गहू, ज्वारी, तूर, बाजरी, मका, रेशीम कोष, सोयाबीन आणि हरभरा या सर्व शेतमालाचे बाजारभाव. कोणत्या मालाला जास्त दर मिळाला, कोणत्या मालाला कमी दर मिळाला याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग माहितीला लगेच सुरुवात करूयात. शेतमाल उडीद जात काळा, किमान दर चार हजार सातशे एक रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे एक रुपये, सरासरी दर पाच हजार दोनशे एक रुपये. त्यानंतरचा शेतमाल गहू जात नंबर तीन, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार सहाशे अकरा रुपये, सरासरी दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर शेतमाल ज्वारी जात शाळू, किमान दर दोन हजार शंभर रुपये, कमाल दर तीन हजार आठशे रुपये, सरासरी दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरचा शेतमाल तूर जात पांढरा, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये, सरासरी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरचा शेतमाल बाजरी जात हिरवी, किमान दर दोन हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सरासरी दर दोन हजार नऊशे रुपये. त्यानंतरचा शेतमाल मका जात लाल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे पन्नास रुपये, सरासरी दर एक हजार चारशे रुपये. त्यानंतरचा शेतमाल रेशीम कोष जात पांढरा, किमान दर पंधरा हजार पाचशे रुपये, कमाल दर चौसष्ट हजार पाचशे रुपये, सरासरी दर त्रेसष्ट हजार. त्यानंतरचा शेतमाल सोयाबीन जात पिवळा, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सरासरी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये. आणि त्यानंतरचा शेतमाल आहे हरभरा जात लोकल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर पाच हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते जालना बाजार समिती येथील विविध शेतमालाचे बाजारभाव. जर आपणास ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.